विद्या बालम हे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बॉलिवूडमधील खूप दिग्गज असे अभिनेत्रीचे नाव आहे. त्यांनी अनेक मोठमोठे चित्रपट बॉलिवूडला आणि त्यासोबत आपल्या भारत देशाला दिलेले आहे. विद्या बालम यांना जवळपास 7 फिल्मफेअर आणि त्यासोबत एक राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालेला आहे. विद्या बालम यांनी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक वक्तव्य केले त्यामुळे सध्या त्या खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेल्या आहेत. अनेक जणांचं लक्ष देखील याकडे लागलेलं आहे. जातीयवादी मनुवादी किड्यांचं देखील आता याकडे लक्ष लागलेलं आहे. तर विद्या बालम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काय म्हणाल्यात आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहणार नसाल तर आत्ताच पाहणं बंद करा, कारण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही किंवा अर्धवट जर पाहिला तर तुम्हाला अर्धीच माहिती मिळेल आणि आमचा हा प्रयत्न असतो की तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळायला पाहिजे. तर चला पाहूया विद्या बालम काय म्हणाल्यात. विद्या बालम यांचा जो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय त्यामध्ये त्या बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज जे आपल्या भारतातील अनेक स्त्रिया पुढे जात आहेत किंवा प्रगती करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं त्यामुळेच आपल्या देशातील स्त्रिया ज्या आहेत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतात. हे सर्व काही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच घडलेलं आहे असं वक्तव्य जे विद्या बालम यांनी केलं. त्या एवढंच बोललं नाही तर यापुढे त्यांनी हे देखील सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जीवनामध्ये जो काही संघर्ष केला त्यामुळे त्यांनी जे आहे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्या भारताची राज्यघटना लिहिली. भारतीय राज्यघटना लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी कुठल्या जातीकडे जातीय द्वेषातून पाहिलं नाही. त्यांनी प्रत्येकाला समान अधिकार दिले आणि त्यांनी स्त्रियांसाठी सर्वात मोठं जे आहे काम या राज्यघटनेमध्ये केलेलं आहे असं वक्तव्य ज्या विद्या बालम यांनी केलेलं आहे. आपण स्त्रिया जे काही प्रगती करत आहोत किंवा आपण जे पुढे जात आहोत हे सर्व काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच होत आहे असं त्या बोलल्या. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्या बोलत होत्या त्यावेळेस त्यांनी हे देखील सांगितलं की आपल्या भारतातील प्रत्येक स्त्रीने जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नेहमीच आभार मानले पाहिजे, त्यांचे ऋण जे आहे सतत मानले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर नसते तर आज कदाचित भारतातील स्त्रियांची प्रगती झालीच नसती किंवा त्यांची जी परिस्थिती आहे कदाचित वेगळी असती असं वक्तव्य ज्या विद्या बालम यांनी केलं. या गोष्टीमुळे ज्या जातीवादी मनुवादी किड्यांना चांगलीच आग लागलेली आहे. त्यांना हे वक्तव्य ज्या विद्या बालम यांचं खूप मोठ्या प्रमाणात झोंबलेलं दिसत आहे. यावरती सोशल मीडियावरती फेसबुकवरती वेगवेगळे लोक जे आहेत वेगवेगळ्या प्रकारे जे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवताना आपल्याला दिसत आहे. परंतु विद्या बालम यांनी केलेले हे वक्तव्य आता खरंच खूप मोठं आहे असं बोललं जात आहे, कारण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल फक्त वक्तव्यच केलं नाही तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वतः आभार मानले आणि आपल्या भारतातील प्रत्येक स्त्रीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानायला भाग पाडलेला आहे किंवा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटते खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर फेसबुक पेजवरती पाहत असाल तर आपल्या Fight For Identity या आपल्या फेसबुक पेजला आणि त्यासोबत यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.